नाशिकमध्ये शिवसेना UBT गटाच्या काही नेत्यांचा गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश करण्यात आला. यावेळी मात्र जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून बाहेरच्या लोकांना संधी देण्यात आल्याचा सूर भाजप कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळाला. भाजप आमदार देवयानी फरांदे यांनीही बाहेरच्या लोकांना पक्षप्रवेश देऊन निष्ठावंतांना नाराज केल्याची प्रतिक्रिया दिली. यावेळी पत्रकाराशी बोलताना त्यांच्या डोळ्यात पाणी आणि नाराजीचे सूर पाहायला मिळाले. आम्ही गिरीश महाजन यांच्यावर नाराज नाही, तर मधल्या दलालांनी गिरीश महाजन यांना भरकटल्याचं देवयानी फरांदे यांनी सांगितलं.
आणि माझ्या डोळ्यासमोर जर कार्यकर्त्यांना बळी दिला जात असेल तर हे काही बरोबर मला वाटलं नाही. मला कोणी कोंडीत पकडत असेल, ज्यांना पकडायचं असेल त्यांनी मला जरूर पकडावं, मी त्याला कशालाही घाबरत नाही. परंतु ह्या सगळ्या विषयांच्या माध्यमातून मला असं वाटतंय की माझ्या भूमिकेच्या सोबत आमच्या जुन्या पक्षाच्या नेत्यांनी ह्या विषयामध्ये जर उभे राहिले असते तर पार्टीच्या कार्यकर्त्यांना आज वेगळा संदेश गेला असता.
झाली या सगळ्या संदर्भात?
मी गिरीश महाजन साहेबांवरती अजिबात नाराज नाही. त्यांना चुकीच्या पद्धतीने ब्रीफ केलं गेलेलं आहे आणि काही दलाल आणि ज्यांचा काही स्वार्थ की आपल्याच घरात काही तिकीटं मिळावी ह्या स्वार्थातून ह्या सगळ्या विषयाचं राजकारण झालेलं आहे.
पण आपली चर्चा झाली असेल त्यांच्यासोबत?
कोण आहे नेमकं? दलाल म्हणतोय आपण, कोण आहे नेमकं?
मला ह्या विषयावरती आता अधिक बोलायचं नाहीये. धन्यवाद, धन्यवाद.
यांनी आमच्या व्यथा थेट पक्षप्रमुखांकडे पोहोचतच नाही, मधल्या माणसांमुळे आम्ही नाराज, उद्धव ठाकरेंवर आमची नाराजी नाही. शिवसेना UBTनं मुलाला तिकीट नाकारलं पण सुनबाईला तिकीट निश्चित केलं होतं, तरीही भाजपमध्ये विनायक पांडे यांचा प्रवेश निश्चित झाला.
मोठा कार्यकर्ता असेल त्याला बोलून त्याची विचारपूस करायची. पण आता आता काय झालेलं आहे, माध्यम कोणीतरी आलेलं मध्ये ते तिथपर्यंत पोहोचूनच देत नाहीये. म्हणजे आपल्या व्यथा तिथपर्यंत जर जात नसेल तर काय उपयोग आहे हो? नाही नाही, स्थानिक पातळीवर काय कोण नेते राहिले हो? नेते राहिले का? शेवटचा नेता मी होतो जुना जुना, मी त्याच पक्षात होतो. आता राहिलं कोण तिथे? वसंत गीते आहे, ते आहे, पक्ष चांगलं सांभाळतील, करो, त्यांना शुभेच्छा.
हो, पण तुम्ही एकीकडे म्हणतात मीच नेता आहे, माझ्यासारखा आता कोणी तिथे नेता राहिलेला नाही. दुसरीकडे तुम्ही म्हणतात की आम्हाला तिकीट मिळालं नाही म्हणून आम्ही हे जातो. म्हणजे काय नेमकं तुम्हाला सांगायचं काय?
तिकीट मिळालं नाही, तिकीट मिळाले माझ्या सुनबाईला. म्हणजे तिकीट माझ्या सुनबाईला कामाला लावून दिलेले, माझं तिकीट कोणी नाकारलेलं नाही, फक्त मुलाऐवजी सुनाला झालं असं म्हणून त्याच्यामुळे. आणि आमच्या सर्वांची इच्छा होती, आमच्या इथल्या संपूर्ण नागरिकांची, तुम्ही विचारा या प्रभागातील का ऋतुराजला इथं लॉन्च करा यावर्षी.
पण मग आता भाजप ऋतुराजला देणार का वहिनींना देणार?
नाही, सुनबाईसाठीच मागितलं आम्ही, तिथेही आमच्या सुनबाईसाठीच मागितलं. आम्हाला काही कुठे डिस्प्यूट करायचं नाही आहे, जो आहे वो ठीक आहे. नाही, आपण बघितलं ना मागच्याही निवडणुकीत काय झालं, याही निवडणुकीत त्याला डावललं. मग आम्ही सुनबाईचा प्रचार पण चालू केला, जवळजवळ 8-10 दिवस झाले सुनबाई संपूर्ण प्रभाग फिरली आणि सगळं प्रभाग फिरत असताना कुठेतरी वाईट वाटत होतं या गोष्टी. तर आपण एवढं काम करतोय नाशिक इतकं तर मी सांगतो, म्हणजे पक्ष वाढीसाठी तर माझ्या इतकं काम कोणी केलं नसेल. म्हणजे आमचं दैवत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती सुद्धा ना मुंबईत साजरी होत नसेल ना, तशी मी माझ्या इथं साजरी करतो. मुंबईतले काही म्हणजे काही आमदार वगैरे एका म्हणजे मागच्या वर्षी आले ना, ते म्हणे मुंबईत सुद्धा असं होत. म्हणजे एवढं सगळं करून पण जर अशा पद्धतीने जर चुकीचं होत असेल तर योग्य नाही आहे ते.